पाणी आई पाणी.
लई थंड आहे पाणी र,
आ
त्याला नको पाणी दे.
नाही नाही, खाऊ घालू नका बाबा, थोडं थोडंच खाऊ घाला.
आ आ आ नाही खाली खाता काढत खाऊ मी खाऊ मी खाऊ मी खाऊ. जा. आ आ सगळा लाडू केला रे, लाडू केला गाडीवर. थोडं खायचं बी नाही तिला लाडू. आ आ आम आम आ आ
निघाला कसं? मा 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 मा.
<laughs> बघा केवढा घास पडतोय.
अहो. आ, लाडू पडला, लाडू पडला.
थांब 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 देतो, थांब थांब थांब.
अरे बाबा खाऊ दे. होय. हा. जसं काय खाणार आहे सगळा, जसं काय खाणार आहे सगळा. एवढा लाडू हातात घेतला अख्खा, चिंध्या मिंद्या करून टाकायला. बाकीचा राहिले अंकाला देऊन टाक, खाते आपल्या अंकल बी.
हम्म.
गेला का?
तोंडात तुकडा टाकला,
का
थांबा, थांबा, तसं कुठे गेले लाडू?
सगळं सांडत.
मग सगळ्या कॉटवर हात मुंग्या लागतात.
तोंडात घाल ना तू थोडा.
भूकच लागली बाळाला, भूक लागली बाळाला. लाडू खायला बस, खायला खायला शिकलं पण बघा माया, बघा खायला शिकलं.
मग वहिनीच खाऊ घालायला लागलं. तो
लाडू कुठे लाडू? मोमो केलाय आजीनं, चांगल्या तुपातला लाडू ये, साजूक तुपामध्ये बनवलेला लाडू ये. बाळाला लाडू खूप आवडला, आमच्या कृष्णाला लाडू खूप आवडला. का गणपती बाप्पा? आता चुऱ्यालाच काय चुरा करायला का माहिती.
धर.
शंकरपाळा नको माहिती. एक एक घेचून खाता येते. फराळ करायला, फराळ करायला महालक्ष्मीचा श्रीशैल्याला लाडू आवडला. गडगड पेड्यासारखं झालंय ना बाळा,
गप.
पेड्यासारखं झालंय.
थांबा.
मस्त केस आहे त्याची, एकदम सिल्की. बघ ना किती किती गोड दिसायले मागाचं.
हम्म. <laughs> गेला का मोबाईल पडायला?
मोबाईलचं फार वेळ आहे.
लाडू कुठं टाकला त्यानं? खाली गेला, इथं मांडी त्या माझ्या.
लाडू खातो.
खाऊ घाल हातानं.
मग बुग्या होता तो.
काही नाही गेलं असं.
बघ तिकडे बाबा,
<laughs> खाली वाकायला.
बाबा तोंडातलं घाल ना.
<laughs> हिरड्या घासायला त्याला. हम्म. खा मम. बस झाला आता, लय मोठा घास गेला.